मुंबईतून महापालिकेच्या वाशी रुग्णालयात विष पिऊन गेलेल्या एका रुग्णाला उपचार नाकारल्याचा आरोप करण्यात आलाय. बेड उपलब्ध नसल्याचं सांगत उपचार देण्यास नकार दिल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. जाब विचारण्यासाठी गेलेल्या Thackeray Sena च्या पदाधिकाऱ्यांशीही डॉक्टरांनी अरेरावीची भाषा केल्याचा आरोप होतोय.
जे टेबलच्या बाजूला एक रूम आहे, त्याच्या ते आतमध्ये झोपले होते. आम्ही त्यांना आवाज दिला, ते झोपेचा मोड झाला, ते आले डायरेक्टली. त्याने उद्धटपणे मला बोललं, काय झालं बोल. मी सर म्हणलं, एक फोन आहे, तुम्ही बोला, मला बेडची गरज आहे. फोन घेणार नाही, बेड अवेलेबल नाही आहे, तू इथून निघ. त्यांनी ह्या भाषेत त्यांनी मला वार्ता केली. जर आम्ही सामान्य नागरिक येतो, आम्हाला बेड अवेलेबल नाही आहे. जर कुठला लोकप्रतिनिधी आला, त्यांना तुम्ही बेड अवेलेबल करून देता, म्हणजे आमचं काय जीवन नाही आहे का? त्यांचं जीवन आहे का? म्हणजे आम्ही जगायचं की नाही जगायचं? मला इतकंच महाराष्ट्र शासनाकडून विनंती आहे, काही पण करा सर, कायदेशीर कारवाई करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.